मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुधाने आधी आदर्शने सांगितल्याप्रमाणे आता सार्थकने सुखदाला नाशिक फिरवायला घेऊन आलेला असतो आणि आता त्याने आता सुखदाला एका गणपतीच्या मंदिरामध्ये सुद्धा आलेले आणलेलं असते. आता गणपतीची प्रार्थना करीत असताना आता सुखदा आणि सार्थक हे दोघंही एकमेकांच्या बाजूला उभे असतात. तेव्हा आता आता देवाचा चमत्कार होतो आणि गणपतीचा हार उडून आता सार्थक आणि सुखदाच्या अंगावर पडतो. तेव्हा आता तिथे असलेले आता गुरुजी म्हणतात की खूपच मोठा देवाचा चमत्कार झालेला आहे आणि देवबाप गणपती बाप्पाने तुम्हा दोघांना आशीर्वाद दिलेला आहे आणि तुम्हा दोघांच्या आता जोडीला मान्यतासुद्धा दिलेली आहे आणि तुमची जोडी अशी सलामत राहो असं तिथे असणारे पंडित आता आता सार्थक आणि सुखदाला असं म्हणत असतात. तेव्हा आता सार्थक आता म्हणत असते की कशाच कशाचा आशीर्वाद आणि कशाची मान्यता, माझा या मुलीशी काहीही संबंध नाही आहे आणि मला हिचं काहीही काही करायचं नाही आहे असं म्हणून आता सार्थक हा तिथून निघायला जातो. तेव्हा आता सुखदा आता म्हणत असते, मनातल्या मनात म्हणत असते, या माणसाचं मी करू काय आणि आता मला काहीतरी करावंच लागेल आणि याला कसं तरी ठीक करावंच लागेल आणि मला याच्या चेहऱ्यावर कसं तरी हसू येणार हे आता करावंच लागेल. आता इकडे आता सार्थक आता देवाकडे हेच प्रार्थना करीत असतो की देवा, आनंदी कशी करून मला भेटावी आणि मी फक्त आनंदीवरच प्रेम करतो आणि मला आनंदी लवकरात लवकर भेटू दे असं सार्थक आता मनामध्ये विचार करून तो तिथून निघून चालला जातो. आता सुखदा आता सार्थकचा विचार करत आणि ती म्हणतच असते की मी सार्थकला सुधरल्या सुधर सुधरवल्याशिवाय राहणार नाही आणि याच्या चेहऱ्यावर हसू मी आणणारच. आणि आता सुखदालासुद्धा आता सार्थकवर हळूहळू प्रेम व्हायला लागते. आता इकडे सुखदाने असा पूर्णपणे विचार केलेला असतो, पण आता सार्थक हा आनंदीचीच वाट बघत असतो आणि आता सार्थक आता आनंदी कधी परत येणार हे हेच आता तो मनात गृहीत धरून असतो. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. आणि आता आनंदी परत आल्याच्या नंतर आता सुखदाच्या मनामध्ये काय काय वाटणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते ना आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.